दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
माहितीचा अधिकार कायदा लागू होऊन जवळजवळ 20 वर्ष पूर्ण झाली तरी देखील या कायद्याची सर्रासपणे शासकीय कार्यालयाकडून पायमल्ली होताना दिसून येत आहे. माहितीचा अधिकार कायदा हा सर्वसामान्य लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा कायदा आहे. या कायद्यानुसार प्रत्येक शासकीय कार्यालयात माहितीचा अधिकार अधिनियम 2005चे फलक लावणे बंधनकारक असूनही दिंडोरी पंचायत समिती कार्यालयात अद्याप मात्र हा फलक लावला गेला नाही. सरकारी कर्मचारी अधिकारी सर्रासपणे या कायद्याची पायमल्ली करताना दिसून येत आहेत. जोपर्यंत या कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत दक्ष न्यूज या बातमीचा पाठपुरावा करत राहील. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.